श्री गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावरती श्रीनगर वागळे इस्टेट ठाणे येथील चाळके कुटुंबाच्या घरात गणपती बाप्पा व गौराईचं आगमन झालं असून त्यांचं गौरी गणपतीचा उत्सव यंदा 31व्या वर्षात पदार्पण करत आहे. आतापर्यंत 30 वर्षाची गौरवशाली परंपरा झाली आहे. या प्रवासाची सुरुवात माजी परिवहन सभापती देवदास बाबूराव चाळके यांनी केली होती. पूर्वी चाळके यांनी हे गौरी गणपती उत्सव गावी सुरू केले होतं. तेव्हापासूनची ही परंपरा अविरत सुरू आहे. देवीदास चाळके यांच्यासह ही परंपरा पुढे नेली. त्यांचे पुत्र परेश चाळके तसेच प्राजक्ता चाळके यांनी ही परंपरा पुढे नेली आहे. उत्सवात त्यांच्या दोन्ही मुली डॉक्टर प्रज्ञा चाळके, ॲडव्होकेट पूर्वा परेश चाळके यांचं मोलाचं योगदान असतं. यंदाचा उत्सव विशेष आहे, कारण सजावट पूर्णपणे घरगुती साहित्याचा वापर करून पर्यावरणपूरक अशी चाळके कुटुंबाने स्वतः तयार केलेली सजावट आहे. ती खूपच आकर्षक दिसत आहे. या परंपरेचे मानकरी चाळके कुटुंबाची ही तिसरी पिढी आहे. देवदास बाबूराव चाळके, परेश देवदास चाळके, प्रज्ञा चाळके, ॲडव्होकेट पूर्वा चाळके यांचाही त्यामध्ये समावेश आहे. गौरी गणपतीच्या आगमनामुळे घरात मंगलमय वातावरण निर्माण झालं असून ही केवळ एक पूजा नसून चाळके कुटुंबाच्या श्रद्धेचा आणि एकत्र कुटुंब पद्धतीचा हा सोहळा आहे, असं यावेळी प्राजक्ता चाळके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी गौरी गणपतीच्या दर्शनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, शिवसैनिक, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, आप्तेष्ट मित्रपरिवार, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Yes, doctor Saheb.
आज मग कसं दिसतोयस तू पूर्वेसारखं.
थांबा थांबा.
इधर आओ थोड़ा.
नमस्कार. गेले 31 वर्ष आमच्याकडे गौरी गणपती येत असतात. आधी आमचं गणपती गावी असायचे, पण काही वर्षानंतर आम्ही त्यांना इथे मुंबईत ह्या घरात आम्ही आणायला लागलो. आणि ह्या 31 वर्षामध्ये आमच्या ह्या घरामध्ये लोकांचं येणं जाणं किंवा आपल्या पूर्ण घरामध्ये म्हणजे आमचे नातेवाईक, मित्रपरिवार हे आनंदभावी वातावरण असतं आणि खूप लोक आमच्याकडे येत असतात, दर्शन घेत असतात. आणि ते 8 दिवस इतकं प्रसन्न वातावरण असतं, इतकं प्रसन्न वातावरण असतं, आम्हाला खूप खूप आनंद असतो. आणि असं वाटतं की हे 8 दिवस असेच हे गणपती आणखीन वाढत राहावे आणि आणखीन काही दिवस आपल्याकडे राहावे आणि त्यांची सेवा आम्हाला करायला आमचा पुण्य आम्हाला मिळत असतं, त्यामुळे आम्हाला खूप आनंद असतो. नमस्कार, धन्यवाद.